सांगाल ह्या बंधाऱ्याबद्दल काय शेतकऱ्याच्या व्यथा इथं?
सुर्याजी देशमुख. हे बंधाऱ्याचं काम चालू झालं तेव्हापासून तर माझ्याकडे पुरावा आहे. यांनी निकृष्ट दर्जाचं काम चालू केलेलं आहे. अक्षरशः क्रशमध्ये पूर्णपणे मातीची क्रश वापरली जाते आणि सिमेंटचं प्रमाण पण कमी जात आहे. ह्या संदर्भात मी इथं आल्यानंतर व्हिजिट केल्यानंतर इथल्या ठेकेदार असेल किंवा जे इंजिनियर असतील शिंदे साहेब, त्यांना मी कॉल केला, हे व्हिडिओ पाठवले की बाबा साहेब असं असं चुकीच्या पद्धतीने काम आहे, मला इस्टिमेट दावा आणि त्याप्रमाणे काम करा. एकतर आम्ही हा बरेच दिवसापासून बंधारा काम पेंडिंग होतं, तर आम्ही बरेच राजकीय लोकांपाशी जाऊन त्यांना विनंती करून काम चालू केलेलं आहे. तर आमची एक विनंती होती की सर्व शेतकऱ्यांचे काम चांगलं व्हावं, पण मी ह्याचा फॉलोअप घेऊन अधिकाऱ्यांना पाठवून पण त्यांनी सांगितले की मी इस्टिमेट देऊ शकत नाही, तुम्ही अर्ज करा. या संदर्भात मी पंढरपूरला त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांना लेखी अर्ज केला, परंतु त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. नंतर अर्ज केल्यानंतर मी संदर्भ त्या सांगितले की बाबा हे सर काम व्यवस्थित होत नाही, तुम्ही हे काम बंद ठेवा आणि मला ते इस्टिमेटप्रमाणे काम चालू करून कंटिन्यू, जर तुम्ही काम चांगलं केलं तर कंटिन्यू चालू ठेवा, अन्यथा तुम्ही बंद ठेवा, मला इस्टिमेट द्या. तर त्यांनी मला इस्टिमेट देण्यास टाळाटाळ केली आणि इस्टिमेट न देता परत अजून त्यांनी काय केलं की मी त्यांना नंतर व्हिडिओ पाठवल्यानंतर त्यांनी मला नंबर ब्लॉक केला माझा ते शासकीय अधिकाऱ्यांनी. तर आमची विनंती आहे की बाबा काम एवढं मोठं चांगलं होतं आहे, शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे, तर काम चांगल्या पद्धतीने व्हावं, बाकीचं आम्हाला काय नाही, तुम्ही इस्टिमेट द्या आणि इस्टिमेटप्रमाणे काम करा. तर एवढी विनंती. तुम्ही बघू शकता हे काम कशा पद्धतीने झाले बघू शकता. नंतर बघा ह्याच्यावरती स्टील किती कशा पद्धतीने वापरले जाते आणि कसं वापरलं पाहिजे, सिमेंटचं प्रमाण बघा तुम्ही, मशीन किती MQचे आहे बघा. तर ही पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम आहे. तर आमची विनंती आहे की या शासकीय अधिकाऱ्याला वेळोवेळी सांगून पण त्यांनी त्याच्यावरती काय दखल न घेतलीमुळं त्याच्यावर कारवाई करावी व त्याला निलंबित करावा. या संदर्भात आमची शासनाला विनंती आहे व ह्याची चौकशी करावं, नसेल तर आम्ही माहिती अधिकार टाकून सगळं आम्ही सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना काढून जाऊ शकतो. ह्याच्याकडे ह्या संदर्भात सर्व पुरावा माझ्याकडे आहे. ह्याच्यामध्ये कोण कोण सामील असेल त्यांच्यावर पण कारवाई केली जावं व काम चांगल्या पद्धतीने व्हावं एवढी माझी विनंती आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये स्टील कशा पद्धतीने वापरलेलं आहे, ह्याला कशा पद्धतीने ह्या बांधाऱ्यामध्ये स्टील वापरलेलं आहे तुम्ही बघू शकता. इथं बघा स्टील किती प्रमाण वापरलेलं आहे स्टीलमध्ये, बघा तुम्ही स्टीलचं प्रमाण किती आहे ह्याच्यामध्ये, किती mm बार वापरलेत आणि प्रमाण किती आहे हे चेक करा तुम्ही. इथं आडवे गज पाहिजे होते आपल्याला, तर इथं तारा बांधलेल्या गेले आहेत आणि स्टीलचं प्रमाण पण खूप कमी आहे. तर आपण बघू शकता की ह्याच्यामध्ये या बंधाऱ्यामध्ये क्रश कशा पद्धतीने वापरले जाते तुम्ही बघू शकता. आता हे बघा पूर्णपणे मातीच आहे, माती वापरली जाते क्रशमध्ये. क्रशमध्ये काय क्वालिटीची क्रश आहे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे मातीच आहे ह्याच्यामध्ये आणि तीन पद्धतीची क्रश आहे. आणि ज्यावेळेस सुरुवातीला काम चालू झालं त्यावेळेस मी सांगितलं होतं की पूर्णपणे या पद्धतीची क्रश वापरली आणि सिमेंटचं प्रमाण कमी होतं, पूर्णपणे खाली ग्राउंड लेवलला निकृष्ट दर्जाचं काम झाले. परंतु मी ते काम थांबवल्यानंतर ह्यांनी फक्त दाखवण्यासाठी ही क्रश आणलेली आहे, परंतु पूर्णपणे ह्या क्रशमध्ये वापरली जात आहे. तर आमची विनंती आहे शासनाला की बाबा ह्या शासकीय अधिकारी एकदाही की साईटवर व्हिजिटला आला नाही, तर विनंती आहे आमची की त्याच्यावर तातडीने कायदेशीर कारवाई करून त्याला निलंबित करावं, नसेल तर आम्ही तीव्र आंदोलन व उपोषणासाठी आमरण उपोषण करणार आहे. तरी ह्याची लवकरात लवकर शासनाने नोंद घ्यावी व त्याच्यासाठी कोण कोण त्याच्यामध्ये सामील आहेत त्यांच्यावरती पण तातडीने कारवाई करावी ही विनंती आहे आमची व काम चांगल्या पद्धतीने व्हावे.